आज आपला day sixty three sixty five डेजचा दुसरा दिवस असल्या कारणाने आज आपण सुरुवात करणार आहोत जिमपासून. आणि आपण जिममध्ये आल्या कारणाने आपण जिमचा सेटअप वगैरे रेडी करूया आणि मग आपण जिमसाठी तयार होऊया आणि मग आपण तयार होऊन जिम करूया. आणि आजची सुरुवात आपण लेग डेपासून करणार होतो. तर हा आपला थ्री सिक्स्टी फाय डेज चॅलेंजचा डे टू आहे आणि अशी सुरुवात चालू आहे. आज आपण सुरुवात करूया लेगपासून. Day two three sixty five days vlogging सिरीजचा day to आहे आपला आज आणि आज आपण करणार आहोत लेग.
मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपला थ्री सिक्स्टी फाय डेजचा डे टू आहे आणि आजची सुरुवात आपण जिमपासून केलेली आहे. हळूहळू थोडासा कॉन्फिडन्स बिल्ड करतोय आपण, कारण की आपल्याला तीनशे पासष्ट दिवस डेली व्लॉग टाकायचा आहे. आज आपला आहे थ्री सिक्स्टी फाय डेजचा डे टू आणि आज आपण लेग करणार आहे. लेग वगैरे करू आणि मग नंतर बघूया आपण पुढे की सेट कुठला घ्यायचा. आज आपला स्क्वॉट, आता आपण लंजेस करणार आहोत स्क्वॉटनी, तर स्टार्ट करूया. अशा रीतीने आपला डे टूचा जो स्टार्ट झालेला आहे आणि डे टू स्टार्ट झाल्यावर आपला आजचा रुटीन चालू. आता वाजले साडेबारा आणि आपण आता कामासाठी निघालोय. छोटू दिखाएगा, छोटू दिखा, छोटू ये मेरा व्लॉग है.
मैं अभी रोटी बेल रही. बघा, अशा रीतीने प्रॅक्टिस ही केली नाही पाहिजे, प्रॅक्टिस केली पाहिजे. कधी बायको फुगली, आपल्याला जेवण नाही दिलं तर मग हे जमलं आलं पाहिजे.
कशी आली?
गोल, एकदम गोल.
पुरं कॉम्प्लेक्स लाईट दहा मिनिटासाठी बंद होईल आता बघा. आत्ता इथं बोर्ड लावलाय नो पार्किंग एक्झिट, आणि बघा गाडी. म्हणजे लोकांना समजतच नाही का वाचता येत नाही, मला काहीच समजत नाही काय करावं काय नाही. फायनली आजच्या कामाचं ओव्हर झालं, आपण बघूया आता पुढे.